राम समर्थ श्रीराम. केवळ मूर्खते नेने म्हणून घडले सांगणे, पंचभूताची लक्षणे विशद करुनी श्रीराम. पंचभूताचा कर्दम झाला, परंतु काही एक वेगळाला करून दाऊ श्रीराम. पर्वत पाषाण शिळा शिखरे, नाना वर्णे लहान थोरे, खडे गुंडे बहु प्रकारे जाणिजे पृथ्वी श्रीराम. नाना रंगाची मृत्तिका, नाना स्थळोस्थळी जेका, वाळूके वाळू अनेका मिळोनी पृथ्वी श्रीराम. नाना मंदिरे दामोदरे, नाना देवळे शिखारे मिळोनी पृथ्वी श्रीराम. नाना रचना केली देवे, जे जे निर्मिले मानवे, सकळ मिळोनी पृथ्वी जाणीजे श्रोती श्रीराम. नाना धातू सुवर्णाधिक, नाना रत्नेचे अनेक, नाना काष्ठवृक्षाधिक मिळोनी पृथ्वी श्रीराम. आता असो हे बहुवस, जडांश आणि कठीणांश, सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे श्रीराम. बोलिले पृथ्वीचे रूप, आता सांगिजेल आप, श्रोती ओळखावा रूप सावध होनी श्रीराम. वापी कूप सरोवर, मेघानी सप्तसागर मिळून आप श्रीराम. क्षार क्षीर सुरार सर्पीर दधिक इक्षुर्जलम तथा. क्षार समुद्र दिसत आहे, सकळ जन दृष्टी सपाये, जेत लवण होत आहे तोची क्षार सिंधू श्रीराम. एक दुधाचा सागर, त्या नाव क्षीरसागर, देवे दिदला निरंतर उपमन्यासी श्रीराम. हो एक जाणावा घृताचा, एक तो शुद्ध जळाचा, एक सात समुद्राचा वेढा पृथ्वीचा श्रीराम. पृथ्वी गर्भी किती एक, पृथ्वी तळे आवरणोदक, ती लोकीचे उदक मिळोनी आप श्रीराम. नाना वल्ली बहुवस, नाना तरोवराचे रस, मदपारामृत विष मिळोनी आप श्रीराम. नाना रस स्नेहादिक याही वेगळे अनेक, जळा वेगळे आवश्यक आप बोलिजे श्रीराम. सारतराणी शीतळ जळासारिखे पातळ, शुक्लत शोणित मूत्रे लाळ आप बोलिजे श्रीराम. आप संकेते जाणावे पातळ ओले ओळखावे, मृत शीतळ स्वभावे आप बोलिजे श्रीराम. झाला आपाचा संकेत. वन्नी सागरा जाळिता वडवा नळू श्रीराम. वन्नी शंकराचे नेत्रीचा, वन्नी काळाचे शुभेचा, वन्नी परिक भूगोळाचा तेज बोलिजे श्रीराम. जे जे प्रकाश रूप ते ते तेजाचे स्वरूप, शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे श्रीराम. वायो जाणावा चंचळ चैतन्य चेतवी केवळ, बोलणे चालणे सकळ वायुमुळे श्रीराम. हाले डोले तितुका पवन, चलन वळण आणि प्राणापानानी चौथा उदान आणि समान, नागकृमाणी त्रिदान दैदिप्य श्रीराम. जितके काही होते चलन तितके वायूचे लक्षण, चंद्र सूर्य तारांगण वायूची धरता श्रीराम. आकाश जाणावे पोकळ निर्मळ आणि निश्चळ, अवकाश रूप सकळ आकाशची जाणावे श्रीराम. आकाश सकाश व्यापक आकाश आगे की एक, आकाशामध्ये कौतुक चौभूताचे श्रीराम. आकाशाऐसे नाही सार, पाहता आकाशाचा विचार स्वरूपा सारिका श्रीराम. तव शिष्य केला आक्षेप दुईचे सारिखेची रूप, तरी आकाशाची स्वरूप का म्हणू नये श्रीराम. आकाश स्वरूपा कोण भेद, पाहता दिसती अभेद, आकाश वस्तुज स्वतः सिद्ध का न म्हणावे श्रीराम. वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसेची आकाश केवळ वस्तू सारिखे श्रीराम. वस्तू निर्गुण पुरातन, आकाशांगी सप्तगुण शास्त्री निरूपिले श्रीराम. काम क्रोध शोक मोह भयाज्ञान शून्यत्व पाहो, ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा श्रीराम.
म्हणून आकाशभूत झाले.
पाच बंदी आणि सारखेच वाटे सकळ, परी एक काच एक जाणती श्रीराम.
भेने कापड मोक्ष झाला कापूस न करी श्रीराम. तंदुला मध्ये श्वेत तंदुला सारिकेची वाकुडी, जाऊ जाता दात पडे तेव्हा कळे श्रीराम. त्रिगुणामध्ये खडा असे त्रिभा सारिकाच भासे, शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे श्रीराम. गुळा सारिका गुळदड परितो कठीण निचाड, नागकांडी आणि वेखंड एक मनोनये श्रीराम. सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ, परी पितळेसी मिळता द्वाळ काळी माचडे श्रीराम. असो हीन दृष्टांत आकाश म्हणजे केवळ भूत, ते भूत आणि अनंत एक कैसे श्रीराम. वस्तुशी वर्णची नसे आकाश श्याम वर्ण असे, दोईस साम्यता कैसे करीती विचक्षण श्रीराम. श्रोते म्हणते कैचे रूप आकाश ठाईच आरोप, आकाश वस्तूच तद्रूप भेद नाही श्रीराम. भूतास नाश आहे आकाश कैसे नासत आहे, आकाशास नसाये वर्ण व्यक्ती विकार श्रीराम. आकाश अचळ दिसे त्याचे काय नासो पाहते, पाहता मुचे निमते आकाश शाश्वत श्रीराम. ऐसे ऐकोनी वचन वक्ता बोले प्रतिवचन. आकाश तमगुणापासून झाले, म्हणून काम क्रोधे वेष्टिले, अज्ञान शून्य तो बोलिले नाम तयाचे श्रीराम. अज्ञाने काम क्रोधाधिक मोह भयानी शोक, अज्ञानाचा विवेक आकाश गुणी श्रीराम. आकाश स्तब्धपणे शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे कठीण रूप तयाचे श्रीराम. कठीण शून्य विकारवंत तयास कैसे म्हणावे संत, मनास वाटे हे तद्वत आहार.
पाहता वाटती एकरूप, परी दोईमध्ये विक्षेप शून्य.
सारिखेची वाटे तत्वता परी पाहो जाता भेद आहे श्रीराम. खोट्या खऱ्या सारिखे भोवती परी परीक्षवंत निवडती ह्या कुरंगे देखोनी भुलती मृगजळाशी श्रीराम. आता असो हा दृष्टांत बोधिला काळाया संकेत म्हणून भूतानी अनंत एक नव्हे ती श्रीराम. आकाश वेगळेपणे पहावे स्वरूपी स्वरूपची व्हावे वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे आसे श्रीराम. इथे आशंका फिटली संदेवृत्ती मावळली भिन्नपणे नवेचे अनुभवली स्वरूप स्थिती श्रीराम. आकाश अनुभवा येते म्हणून आकाशा परते साम्यता नगरे श्रीराम. दुग्धा सारिका जलांश निवडू जाणती राजांश तैसे स्वरूपाने आकाश संत जाणती श्रीराम. सकळ माया गता गोवी संत संगे हे उगवावी पाविजे मोक्षाची पदवी संत समागमे श्रीराम. इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे स्थूल पंचमहाभूते स्वरूपाकाश श्रीराम. समास पाचवा समाप्त. श्रीराम रघुवीर समर्थ. त्या ठिकाणी आपल्याला थोड्याफार प्रकारे पंचमहाभूताचं सूक्ष्म असणारं निरूपण या परत या समासामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. पृथ्वी पंचमहाभूताचं लक्षण पुन्हा सांगतात. पंचभूताचा कर्दम झाला, आता नवचे वेगळा केला, परंतु काही एक वेगळाला करून धावू. पंचभूताचा एकदा कर्दम झाला, पंचभूत एकदा गोळा झाल्यानंतर वेगळे करता येत नाही. जसं भाकर करण्याकरता अगोदर पीठ वेगळं होतं, पाणी वेगळं होतं, परंतु त्या ठिकाणी भाकर केल्यानंतर आता त्याच्यातून वेगळं करता येत नाही. म्हणजे भाकर द्या, भाकरीतलं पीठ काढा, काढता येणार नाही. जसं पाच महाभूताचा काला करून शरीर बनवलं, आता ते वेगळं करता येत नाही. ते आता बनलं बनलं, शिजलं शिजलं, त्या ठिकाणी पुन्हा वेगळं नाही करता येत. जसं बघा ना, आपल्याला अनुभव कसा येतो, एखाद्या माणसाचं दुखायला लागल्यानंतर त्याच्यातलं कुठलं तरी एक भूत कमकुवत झालेलं असतं, म्हणून माणसाची प्रकृती बिघडलेली असते. समजा आता त्या ठिकाणी शरीरामध्ये तेज आहे, तेज कमी झालं तर त्या ठिकाणी पचनाचे अनेक प्रकारचे समस्या आपल्याला उद्भवतात. गुडघे दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, अनेक समस्या गुडघ्याचा आहे.
का बरं दुखायला लागले? कारण जो पृथ्वीचा जो भाग आहे आपल्या शरीरातला तो कमकुवत झालेला आहे. म्हणजे डॉक्टर सांगतात आता काही उपाय करू नका, तेल गिल काही घालू नका त्याला, कारण काय झालेलं आहे ते, हा कॅल्शियमच संपलं. ते जे दिलं होतं देवानी ते संपलं, वरून घालून द्यायचं आता उपयोगाचं. ते जे कॅल्शियम जर दिलेलं होतं ना ते संपलं. कॅल्शियमच्या गोळ्या खाऊन तात्पुरता उपयोग होईल पण उपयोग नाही. जे पहिलं देवाने दिलेलं आहे ते जर संपलं पुन्हा त्याचा उपयोग होत नाही. जे देवाने दिलेलं काही अवर्णनीय ते काही आऊर आहे महाराज. आणि म्हणून त्याच्यातलं कॅल्शियम संपल्या जातं. आता ते म्हणतात हाडाला हाड घासतच राहणार आहे, त्याच्यात आता ते काय राहिलं नाही, तेल राहिलं नाही. हा, मग ते हाडं ठिसूळ झाले. म्हणजे पृथ्वीचा जो भाग आहे तो भाग त्या ठिकाणी कमकुवत होतो. कंबर दुखत, गुडघे दुखतात, कोणाचे सांधे त्या ठिकाणी ठणकत राहतात. हा, देवाने दिलेलं आहे महाराज, ते वापरून वापरून आता ती गाडी त्या ठिकाणी आता काय, हा, किती म्हणून गाडीची सर्व्हिसिंग कवर करायची, <laughs> सर्व्हिसिंग करून करून कवर आहे. आता ती जुनीच झाली, रिटायरच झाली गाडी. आता एवढ्या दिवसात झाल्यावर सर्व्हिस करून का तरी काय, पार्ट सगळे तिचे काय झाले, खिळखिळ झाले, खराब झाले. म्हणून हे जाय ते जाय, तशी ही गाडी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं असणारं एक एक भूत आहे. दम्याचा त्रास होतो, लाळीचा त्रास नंतर म्हातारपणाला होतो, ते काय म्हणते त्याला कफाचा त्रास होतो. आपतेच एकतर जास्त झालं नाही तर कमी झालं. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी असणारे बेडके खोकले वगैरे आपतेच बिघडलं. जोपर्यंत पंचमहाभूत व्यवस्थितपणे चालू आहे तोपर्यंत शरीराची अवस्था व्यवस्थितपणे राहते. तारुण्यामध्ये सगळे पंचमहाभूते त्या ठिकाणी हातामध्ये असतात, सगळे व्यवस्थित काम करत असतात तारुण्यामध्ये. आणि मग त्याला काय नाही महाराज. हा, लात मारीन तिथं काय करीन, पाणी काढीन. तारुण्याचा मत त्या ठिकाणी असतो. तारुण्याची जे काही ते अवस्था असते ती काही आगळी वेगळीच असते. म्हातारपणात वर्णन करतो, ह्या तरुणपणात, ह्या तरुणपणात, ह्या तरुणपणात, काय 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 आता आता काय, आता आता ढिलं झालं सगळं ना, आता काय, आता आता काय नाही. ते तरुणपणात होतं महाराज त्या सगळ्या गोष्टी. काही खा काही प्या कसं राहा, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शक्तीच्या जीवावर हे होऊन जात होत्या. हे पाच महाभूत जे काही होते तरुणपणामध्ये बांधल्या गेलेले होते, त्याचा त्या ठिकाणी जोश होता. समर्थ आपल्याला सांगतात पंचमहाभूताचा कर्दम होता, तो वेगळा करता येत नाही. पृथ्वी पाषाण शिळा शिखरे नाना वर्णे लहान थोडे खडे गुडे बहुत प्रकारे जाणीचे. पृथ्वीचा जो प्रकार आहे ना, हे पर्वत पृथ्वीचाच प्रकार आहे. दगड खडे गोटे नाना रंगाची मूर्तिका, वेगवेगळ्या रंगाच्या मात्या येतात, काळीची माती, पांढरीची माती, लाल माती आहे का नाही? म्हणून लोक मातीची परीक्षा असते ना बऱ्याच जणांना. काळीच्या मातीत कोणतं पीक येतं, पांढरीच्या मातीत कोणतं पीक येतं, लाल मातीत कोणते पीक येतं. त्या ठिकाणी म्हणतात झाडं वगैरे लाल मातीत चांगले येतात. झाडं विकणारे ती लाल माती भरून त्या ठिकाणी आणतात. पृथ्वीचा भाग आहे. पुरे पट्टणे मनोहरे नाना मंदिरे दामोदरे नाना देवळाले शिखारे मिळून पृथ्वी. अहो मंदिर बांधले जातं, पृथ्वीचा तो त्या ठिकाणी भाग आहे. सप्तदीप नौखंड नाना देव नाना नृपती नोहे नोहे अनेक प्रकारचे जे धातू असतात ना, हा पृथ्वीचाच भाग आहे. आपल्या हातामध्ये अंगठी आहे, त्याच्यात धातू घातलेला आहे, खडे येतं त्याच्यामध्ये, माणिक मोती मोहरा हे काय येतंय पृथ्वीचा त्या ठिकाणी काय आहे तो भाग आहे, समर्थ आपल्याला सांगतात. नंतर आपाचा भाग सांगितला, आलं बघा पुढं. क्षार समुद्र आपल्याला माहिती आहे, पण त्या ठिकाणी जो दुधाचा सागर एक आहे, हा दुधाच्या सागराला काय म्हणतात मग? क्षीरसागर. क्षीरसागर पाहिला का तिथं तुम्ही? पाटोद्याचा नाही, नाही तर म्हणतात पाटोद्याचा लक्ष्मण क्षीरसागर. भजनाला येत होता ना आपण. आता एकदा आम्हीच म्हणलो दुधाचा सागर क्षीरसागर दिला उपमन्या, ते लगेच म्हणला हा मला दिलं होय उपमन्याला. क्षीरसागर म्हणजे क्षीरसागर अन्नाचा माणूस नाही, क्षीरसागर म्हणजे दुधाचा सागर. दुधाचा सागर देवाने उपमन्याला देऊन टाकला आहे का नाही? तर दुधाचा एक सागर आहे. क्षार सागर म्हणजे त्या ठिकाणी तो जो आहे, आपण मुंबईच्या ठिकाणी जो क्षार सागर आहे म्हणजे खारा सागर आहे. म्हणून मुंबईतल्या लोकांना पाण्याची अडचण येते. कोणी म्हणेन काय कमाल आहे, समुद्र जवळ असताना यायला पाणी सुचलं नाही, पाण्यासाठी त्या ठिकाणी मोर्चा भांडे घेऊन. अरे बाबा तो सागर आहे पण क्षार सागर आहे, त्याचं पाणी पिता येणार नाही. हो, आणि म्हणून.